गेली चौदा ते पंधरा दिवस झाले पंढरपूर, नेवासा, लातूर या ठिकाणी आमचे समाज बांधव उपोषण करत आहेत, जीवाची बाजी लावत आहेत, परंतु या सरकारला याची दखल नाही. म- मी माझा
करतो करत आहोत. हा पंढरपूर येथे बसलेले दीपक भाऊ बोराडे, माव माऊली हळणावर, योगेश धरम, गणेशदादा केसकर व इतर बांधव, तसेच लातूर येथे बसलेले चंद्रकांत हजारे व गोयेकर आणि नेवासा फाटा येथे बसलेले समाज बांधव चोरनार वगैरे इतर. तर आपल्यावर ही वेळ का आलेली आहे? आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष साजरी केली गेलेली आहे, पण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना छत्तीस क्रमांकावर आपल्याला एस टीचं आरक्षण दिलेलं आहे. टोटल शेहेचाळीस जाती आहे, त्या शेहेचाळीस जातीपैकी सत्तेचाळीस जातीला आरक्षण आहे, पण छत्तीस नंबरला जी आपली धनगर समाजाची जात आहे ती धनगड आणि धनगर ह्या घोळात आजपर्यंत ह्या राजकर्त्यांनी जेवढी बी सरकार आले ती प्रत्येकाने आपल्या कोपराला गुळ लावलेला आहे, पण कुणी काय आपल्याला आरक्षण दिलेलं नाही. आणि आपला समाज जर बघायला गेला तर इथली ही परिस्थिती वरून बघा की बाहेर यायला तयार नाही.
प्रश्न खूप सोपा आहे किंवा समस्या खूप सोपी आहे, परंतु या सर्व राजकारणी मंडळींनी त्याला अवघड करून टाकलेलं आहे. कारण की आपल्याला घटनेत अगोदरच आरक्षण मिळालेलं आहे, फक्त विषय आपल्या महाराष्ट्राचा आहे. इतर राज्यात धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण आहे, आपण सर्व जाणता. फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच या आरक्षणाची समस्या जटिल केलेली आहे. धनगड आणि धनगर एवढाच प्रश्न, फक्त ड आणि र एवढाच विषय घेऊन ही समस्या गंभीर केली आहे. आणि म्हणून आपल्याला या शासनाला कुठंतरी या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी आणि आपली समस्या सोडवण्यासाठी, आपले आरक्षण देण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज आपण या या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं.